शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये सर्व डिजिटल तथा प्रिंट माध्यमांच्या मान्यवर प्रतिनिधींचे मनपूर्वक स्वागत माझ्यासमवेत पक्षाचे उपनेते अल्ताभभाई तद्वतच भिवंडी लोकसभेचे संपर्क प्रमुख रुपेशभाई म्हात्रे आमचे कल्याणचे हर्षवर्धन पलांदेजी शरद पाटीलजी आणि सगळे पदाधिकारी उपस्थित आहेत मातृतीर्थ ते शिवतीर्थ या मुक्तसंवाद अभियानाचा आजचा तेवीसावा दिवस आहे आणि तेविसाव्या दिवशी ही यात्रा तब्बल दहाव्या लोकसभेत पोचलेली आहे सॉरी अकरावी लोकसभा कल्याण पूर्वच्या लोकसभेमध्ये आम्ही पोचलो आहोत गेल्या तीस दिवसापासून महाराष्ट्रातल्या वाढी वस्त्या तांड्यांवरून वेगवेगळ्या लोकांचे प्रश्न समजून घेत आज आम्ही कल्याणमध्ये पोचलेलो आहोत आणि तीन दिवसानंतर म्हणजे बुलढाण्यामध्ये लोणार या लोणारमधला समृद्धी महामार्ग आणि त्या महामार्गामुळे अफेक्टेड झालेले लोक किंवा त्याच्यापुढे साधारणतः वाशिम कापूस उत्पादकांचा प्रश्न त्यानंतर यवतमाळ सोयाबीन उत्पादकांचा प्रश्न हिंगोली हळद उत्पादकांचा प्रश्न परभणीमधल्या ॲग्रिकल्चरल आणि बी फार्मसीच्या विद्यार्थ्यांचे प्रश्न बीडमध्ये ज्ञानराधा बँकेचे पैसे सुरेश कुटे यांनी ज्या सगळ्या गोरगरिबांचे पैसे अक्षरशः लुटून खाल्ले त्या ठेवीदारांचा प्रश्न नगरमध्ये दूध विक्रेते आणि कांदा उत्पादकांचा प्रश्न अलीकडे नगरमधलाच अजून ताबेमारीचा प्रश्न फार मोठा आणि त्याच्यासोबतच पुढे नाशिक इगतपुरी इथल्या आदिवासी लोकांचे प्रश्न समजून घेत घेत ही यात्रा आज कल्याण पूर्वमध्ये पोचली आहे पुढच्या तीन दिवसांनी म्हणजे येत्या तीन तारखेला दुपारी बारा वाजता मातोश्री येथे याचा समारोप होईल आणि त्याचंही आपल्याला आम्ही सगळेजण निमंत्रण देतो आहे त्याआधी पूर्वमध्ये आज संध्याकाळी सभा असेल आणि उद्या ठाण्यामध्ये एक मोठी सभा होईल त्यानंतर पुढे धारावीला एक धारावी झोपडपट्टीवासियांचा प्रश्न आणि अंबानीच्या खिशातच जर सगळं घालायचं सरकारने ठरवलं असेल तर तिथल्या सगळ्या लोकांचं काय त्यामुळे झोपडपट्टी पुनर्विकासाच्या संदर्भाने या सगळ्या मंडळींचे एकूण प्रश्न समजावून घेण्यासाठी म्हणून मी धारावीच्या एरियामध्ये जाणार आहे आणि तिथेही मुंबईकरांचे प्रश्न लोकलचे प्रश्न झोपडपट्टी पुनर्वसनाचे प्रश्न चटई क्षेत्र या संबंधाने असणारे प्रश्न अनएम्प्लॉयमेंट या वेगवेगळ्या मुद्द्यांवर लोकांशी मुक्तसंवाद साधला जाणार आहे हा मुक्तसंवाद साधला जात असतानाच राज्यभरामध्ये काही घटना घडत आहेत राज्यभरामध्ये काल एक महत्त्वाची माझ्या दृष्टीने कारण मी बाई आहे त्यामुळे बाईपणाच्या जाणिवा माझ्याकडे आहेत सो ही घटना माझ्यासाठी महत्त्वाची आहे की ज्या म्हणजे साटमकरवरती बलात्काराचे आरोप होते त्याच सत्ताधाऱ्यांच्या सत्ताधाऱ्यांच्यासोबत हात मिळवणी केली आणि लगेचच काल पोलिसांनी त्याचा क्लोजर रिपोर्ट सादर केला हे फार म्हणजे परसेप्शन्स फार महत्त्वाचे आहेत रवींद्र वायकर साहेबांवरती हिसाब तो देना पलिंगा हेम व्हिडिओ स्पेशालिस्ट सोमई यांनी केलेले आरोप आणि वायकर साहेबांवर जो प्रचंड दबाव आहे सध्या भाजपमध्ये येण्यासंबंधाने की भाजपमध्ये साहेब आलेच पाहिजेत ते नाही गेले तर आम्ही तुमच्यावर कारवाई करू जेलमध्ये टाकू अशा पद्धतीने जी भाषा चालू आहे आणि वायकर साहेब कदाचित भाजपसोबत गेले तर त्यांच्यावरच्या सगळ्या कारवाया काढून घेतल्या जाऊ शकतात सगळ्याचकडून त्यांना क्लीन चिट दिली जाऊ शकते थोडक्यात काय तर सोमय्या हे भ्रष्टाचार बाहेर काढत नाहीत सोमय्या हे लोकांना ब्लॅकमेल करतात ज्यांच्या ज्यांच्यावर आरोप केले त्या प्रत्येकाला ब्लॅकमेल करून सत्ताधाऱ्यांच्या सोबत त्यांना सामावून घेण्याच्या हिशोबाने सोमय्यांच्या सगळ्या तिरक्या चाली चालू आहेत परंतु महाराष्ट्रामध्ये त्या संबंधाने जे आम्हाला मुक्तसंवाद यात्रेत म्हणजे जाणवलं शेतमालाचा हमीभाव बेरोजगारीचा प्रश्न जुन्या पेन्शन योजनेचा प्रश्न यावर लोकांनी जास्तीत जास्त चर्चा केली आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लोकांचा न्यायव्यवस्थेवरचा जो विश्वास उडत चालला आहे तो लोकांनी जाहीरपणे बोलाव बोलून दाखवला हे फार वाईट आहे कल्याणमधली गुन्हेगारी आपल्या सगळ्यांना सर्वश्रुत आहे काल परवापर्यंत किमान पोलिसांचा थोडाफार धाक होता पण आत्ता परिस्थिती अशी आहे की लोक निर्जन रस्त्यात किंवा अंधारात नाही लोक भर दिवसा पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करत आहेत गोळीबार करणारा ज्याला गोळी लागते तोही हे दोघेही सरकार पक्षातले आहेत याचा अर्थ फडणवीस साहेब आणि शिंदे साहेब यांच्यातली धुसफूस आता जणू गँगवरचं स्वरूप घेत आहे पण या सगळ्यांकडे लक्ष ऐवजी काल अजून काही घटना घडल्या काल मनोज जरांगे यांच्या संबंधाने सभागृहामध्ये काही गोष्टी मांडल्या गेल्या मनोज जरांगेंची एस आय टी चौकशी करायची असेल तर ती सरकारने नक्की करावी करायला हरकत नाही पण मनोज यांची जर एस आय टी चौकशी करायची असेल तर त्यासोबतच मराठा आरक्षणासाठीही आणि ओ बी सी आरक्षणासाठीही किंवा अजून एस टी आरक्षणासाठी या आरक्षण लढ्यामध्ये निव्वळ आणि निव्वळ सरकारने लावलेल्या नुरा कुस्तीमुळे जे तीन चारशे लोक मेले त्यांची एस आय टी चौकशी सरकार लावणार आहे का याकडे जरा आम्हाला सरकारचं लक्ष वेधायचं आहे सरकारला जर एवढी एस आय टी चौकशी लावण्याची हाऊस असेल तर भीमा कोरेगावच्या एस आय टी चौकशीचं काय झालं यावर सरकारने उत्तर दिलं पाहिजे या सगळ्या संबंधाने ज्या आत्तापर्यंतच्या अनेक अफरातफरी झाल्या त्यात एस आय आणि त्या अफरातफरीमध्ये गोंगाट गोंधळ झाल्यामुळे अनेक लोकांचे जीव गेले त्याच्या एस आय टी चौकशीचं काय समृद्धी महामार्गावर भीषण अपघातामध्ये जे अठ्ठावीस ते तीस लोक गेले एकाच वेळेला हे सगळे अपघात होतात याची एखादी चौकशी सरकार लावणार आहे का आणि हो एसआयटी चौकशी लावण्याचं जे काही नाटक सरकारकडून चालू आहे म्हणजे काल ज्या पद्धतीने सांगितलं आज कोणीतरी पुणे तो मस्के नावाचा कोणीतरी उद्या आम्ही त्याच्यावर बोलूच ठाण्यामध्ये गेल्यावर की काहीतरी वेगवेगळी वक्तव्य जे केली लोकसभेसाठी काय सांगा नाही माझं नाव चर्चेत आहे परंतु मला काही अधिकृत निरोप नाही आहे मला फक्त काम करायचं आहे आणि मला असं वाटतं की मुक्तसंवाद अभियानाच्या माध्यमातून माझा तो रूट आहे त्या त्या मार्गाने आले मी कारण मी बुलढाण्याहून निघाले बुलढाणा वाशिम यवतमाळ मग हिंगोली परभणी बीड अहो माझ्या पक्षाने जर मला सांगितलं तर मी वाटतेल त्या उमेदवाराच्या विरोधात लढेल तुम्हाला असं का वाटतंय की श्रीकांत शिंदे म्हणजे फारच मोठा अडचणींचा डोंगर आहे हा लोकांच्या समस्या सोडवण्यासाठीचा तो अडचणीचा डोंगर आहे परंतु आम्हाला त्यांच्याशी काही सामोरे जाताना नाही वाटत की काही फार मोठं आव्हान आहे परंतु मी पुन्हा सांगेन की पक्ष मला सांगेल ना त्याच्यावर अजून तरी मला पक्षाने नाही सांगितलेलं काय म्हणून तुम्हाला एक लक्षात घ्या कल्याणमधली मी म्हटलं की कल्याणमधली वाढती गुन्हेगारी वाढती अस्वस्थता ठेकेदारी अगदी म्हणजे पोलीस यंत्रणासुद्धा ज्या पद्धतीने दहशतीखाली आहे दस्तूर खुद्द म्हणजे ज्या गणपत गायकवाडांनी भाजपचा आमदार आहे भाजपच्या आमदारांनी शिंदेसाहेबांच्या शहर प्रमुखाला गोळ्या घालाव्यात याचा अर्थ सत्ताधाऱ्यांमधलाच अंतर्गत गँगवर किती टिपेला पोचलेला आहे अशा सगळ्या परिस्थितीमध्ये मला निश्चितपणे वाटतं की नक्कीच येणारी निवडणूक ही श्रीकांत शिंदे यांच्यासाठी इतकी सोपी असणार नाही जितकी ही शेतकरी पुत्र म्हणून करत असले तरी श्रीकांत शिंदेंचं प्रोजेक्शन ते शेतकरी पुत्र म्हणून करू शकणार नाहीत श्रीकांत शिंदे हे एका अत्यंत गर्भश्रीमंत आणि पक्ष फोडण्यात तरबेज असणाऱ्या मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव आहेत खरं तर प्रसाद हा शब्द काही आक्षेपार असण्याचं कारण नाही निष्ठेचा प्रसाद असा शब्द वापरल्यामुळे त्याच्यावर काही मला नाही वाटत की कायद्यानुसार कुठलाही एखादी गुन्ह्याची डेफिनेशन त्याच्यासाठी असू शकते पण तरी सुद्धा फक्त आणि फक्त निष्ठावंतांना त्रास देण्यासाठी तीनशे त्रेपन्न तीनशे तेवीस तीनशे चोवीस तीनशे सातचा जो गैरवापर चालला नितेश राणेंनी स्टेटमेंट केलं खरं तर सरकारी कामकाजामध्ये अडथळा आणणे सरकारी कर्मचाऱ्यांना अवमानकारक बोलणे हा गुन्हा आहे त्या संबंधाने तीनशे त्रेपन्न दाखल व्हायला हवी ज्या पद्धतीने नितेश राणेंची भाषा होती की तुम्हाला काय व्हिडिओ करायचे ते करा, करा? आणि तुमच्या बायकांना फार फार तर दाखवाल तुम्ही काय कराल जर खरंच पोलीस तत्पर असते ग्रह खातं फार स्वायत्तपणे आणि स्वतंत्रपणे काम करू शकत असतं तर मला वाटतं नितेश राणेंवरती तात्काळ एफ आय आर दाखल झाली असती परंतु पोलीस यंत्रणा ज्या ग्रह खात्याच्या अधीन आहे त्या ग्रह खात्याचे गृहमंत्री स्वत देवेंद्र फडणवीस साहेब यांना कायदा सुव्यवस्था स्थापित करण्यापेक्षा निष्ठावंतांना घाबरवणे त्यांचं खच्चीकरण करणे त्यांच्यात अस्थिरता निर्माण करणे यासाठीच गृहयंत्रणेचा गृह खात्याचा वापर करावासा वाटतोय पण मला असं वाटतं आमची नम्र विनंती असेल देवेंद्र सुद्धा की देवेंद्र भाऊ याने काहीच फरक पडणार नाही तुम्ही आमच्यावर कितीही गुन्हे टाकले तरीही शिवसेना ठाकरे मातोश्री हे समीकरण इतकं घट्ट आहे की आम्ही सगळे अत्यंत ठामपणे त्यासोबत उभे आहोत कोणाच्या नाही ना मला आपल्याकडूनच माहिती मिळते पण हेमंत गोडसेच का बरं अजून खूप लोक कॉन्टॅक्ट मध्ये आहेत कारण बऱ्याच जणांना बिचाऱ्यांना मंत्रीपद देतो म्हणून घेऊन गेले होते आता हेच बघा ना आमचे भरतदादा आहेत तर काय म्हणजे आता आता भरतदा शिवून ठेवलेला कोट त्यांनी आता ॲमेझॉनवर विकायचा का नेटफ्लिक्सवर विकायचा वाईट स्थिती आहे त्यामुळे असे अनेक लोक आहेत की ज्यांना चल तुला महामंडळ देतो चल तुला मंत्रिपद देतो म्हणून घेऊन गेलेले आणि त्या सगळ्यांचा भ्रमाचा भोपळा फुटलेला आहे शिवाय त्यांना हेही माहिती आहे की आपण यांच्यासोबत राहून पुन्हा नव्याने निवडून येऊ शकत नाही त्यामुळे असे अनेक लोक आमच्या संपर्कात आहेत आणि ते तुम्हाला भविष्यात कदाचित जसे आमच्या काही संपर्कात आहेत तसे राष्ट्रवादीकडून गेलेले पवारसाहेबांच्याही संपर्कात असतील असे खूप लोक असू शकतात अमित शहाने सांगितलेलं की उद्धव ठाकरे